अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम आपलं घर हे गोकुळासारखं असावं, माता लक्ष्मीने आपल्या घरात सदैव वास करावा असं प्रत्येक सर्वसामान्य स्त्रीला आणि पुरुषांना वाटत असते. स्त्री ही एकमेव अशी व्यक्ती आहे घरच्या सुखासाठी खूप धडपड करत असते. याचा अर्थ असा नाही की पुरुष नाही करत, पण तरी पण माझ्या घरात चांगलं कसं होईल, कुठला तरी उपाय किंवा सेवा करून माझ्या घरात कसं चांगलं होईल याचा सगळ्याच स्त्रिया विचार करत असतात. त्याच पद्धतीने माझ्या घरात जे काही वातावरण आहे ते सुखाचं राहावं, घरात नेहमी माता लक्ष्मीने वास करावा, अखंड माता लक्ष्मीची कृपा राहावी याच्यासाठी आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो. स्वामींची सेवा असो, माता लक्ष्मीची सेवा असो किंवा भगवान विष्णूची सेवा असो, आपण नेहमी करत असतो. पण या सेवा करूनही कधीकधी आपले कामं होत नाही किंवा जे काही करायला जातो ते उलटं होतं. याचं कारण मी तुम्हाला सांगते की संध्याकाळीची जी वेळ असते, जो लक्ष्मी येण्याचा काळ असतो तो असतो संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान. आता झालं, आता बघा सकाळ ही मोठी असल्यामुळे सूर्यास्त थोडा उशिरा होतो, पण तरी पण संध्याकाळचा जो वेळ आहे 6:30 ते 7:30 हा जो काळ आहे तो माता लक्ष्मी आपल्या घरात पदार्पण करत असते. म्हणून तर आपण 7, 7:15 झाले की दारं खिडक्या उघडे करून देतो, लाईट्स सुरू करून देतो, दिवा लावतो, दिवा उदबत्ती लावतो आणि सेवा करतो, अगरबत्ती धूप लावतो, छानपैकी घरातलं वातावरण आपण प्रसन्न करतो. एवढं झालं की झालं असं नाही, पण असे काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. सगळ्यात आधी विष्णुपुराणमध्ये सांगितलं आहे की 24 तासांमधील 7 वेळा माता लक्ष्मी आपल्या दारासमोर येऊन उभी असते. किती वेळा? तर 7 वेळा. आता 7 वेळा कधी येते हे माहीत नाही, पण तुम्हाला सांगते 6:30 ते 7:30 संध्याकाळी या कालावधीत 3दा माता लक्ष्मी तुमच्या घरात येते. किती वेळा? तर 3दा. आता मी तुम्हाला सांगते की 3दा कशी काय येते. याचं कारण असं की सगळ्यात आधी कधी कधी काय होतं की घरात आपण दिवाबत्ती वगैरे दिवाबत्ती वगैरे करतो आणि घरातले दारं खिडक्या बंद असतात. आता मला सांगा, जर तुमच्या घरातले दारं खिडक्या बंद असेल तर माता लक्ष्मी तुमच्या घरात कशी काय प्रवेश करणार? बरोबर आहे ना? मग या एका तासात आता आपण जर या गोष्टी पाळल्या तर माता लक्ष्मी एकदाच तुमच्या घरात येईल आणि ती कायमची येईल. आता आपण जर कोणाच्या घरी गेलो आणि एकदा बेल वाजवली आणि कोणी दार ओपन नाही केलं तर मग आपण दुसऱ्यांदा जातो, दुसऱ्यांदा पण दार ओपन नाही केलं तर मग आपण तिसऱ्यांदा जातो. मग या एका तासामध्ये जर माता लक्ष्मी 3दा तुमच्या घरात येते, पण जर तुमचं दार बंद असेल तर ती अर्थात निराश होऊन निघून जाते. फक्त दार बंद असलं तर असं होतं का? नाही. अशा काही गोष्टी आहे ज्या तुम्हाला पाळायला पाहिजे. बघा, आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळची जी वेळ असते ती अतिशय पवित्र मानली जाते. संध्याकाळच्या वेळी कोणीही आपल्या घरात आलं, मग तो लहान मुलगा असो, एखादी स्त्री असो, कोणीही असो, आपण त्याला काही ना काही देतो, चॉकलेट, बिस्किट किंवा गाय आली तर आपल्याला फार आनंद होतो की दिवा लावायच्या वेळेस जर माझ्या दारात गाय आली असं जेव्हा संकेत येतात तेव्हा ते शुभ संकेत मानले जातात की तुम्ही घरात पूजा सेवा करताय आणि गाय तुमच्या दारात उभी आहे.
तर सगळ्यात आधी काही गोष्टी आहे ज्या तुम्हाला पाळायच्या आहे. सर्वप्रथम जेव्हा संध्याकाळची वेळ असते, खूप मच्छर असो कितीही असो, तुम्हाला दारं खिडक्या उघडून द्यायच्या. प्रत्येक रूमच्या लाईट सुरू करायच्या आहे. फक्त देवघर, हॉल आणि किचन याचे लाईट सुरू करून द्यायचे आणि बाकी सगळे बंद असतात असं नाही करायचं. तुमच्या घरात जर 5 रूम असेल किंवा एका रूमचं घर असो, लख्ख प्रकाश तुमच्या घरात पडला पाहिजे. जेवढे लाईट्स आहे तेवढे लावा, कारण का एका तासात काही खूप काही बिल येत नाही. लाईट्स लावल्यानंतर मुख्य दरवाजा, आजकाल सेफ्टी डोअर पण झालेले आहेत, मुख्य दरवाजा पण उघडा करून द्या आणि सेफ्टी डोअर पण उघडा करून द्या. काहीही होत नाही, मच्छर आले तर आपण त्यांना बाहेर काढू शकतो. कारण जेव्हा तुम्ही दिवा लावत असता, पूजा करत असता, सेवा करत असता, तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या घरात पदार्पण करत असते. आता तुम्ही म्हणाल की 1 तास दार उघडं ठेवायचं का? आता 6:30 वाजता आपण सगळे दरवाजे उघडे करून द्यायचे. उघडे केल्यानंतर पूर्ण सेवा होईपर्यंत कमीत कमी 7 किंवा 7:15 किंवा 7:30 पर्यंत दरवाजे उघडे ठेवायचे. आता सेफ्टी डोअर असेल तर सेफ्टी डोअर मधून सगळं आरपार दिसतं. तुम्हाला पण माहीत आहे की सेफ्टी डोअर असलं की थोडं टेन्शन राहतं. मुख्य दरवाजा तरी उघडाच पाहिजे. सगळी सेवा झाल्यानंतर अर्धा पाऊण तास झाला की सगळी दारं खिडक्या उघडा करायच्या आणि उघडा केल्यानंतर 7:30च्या आधी तुम्ही 7:15 पर्यंत तरी उघडं ठेवा, नंतर मग तुम्ही बंद करू शकता. म्हणजे 7:15 नंतर तुम्ही बंद करू शकता. हा एक मोठा नियम आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे दारं खिडक्या उघडे करायचे आहे संध्याकाळच्या वेळेस. दुसरा, आता जेव्हा दिवाबत्ती करतो आपण, धूप लावतो, अगरबत्ती लावतो, अजून काही छान सुगंध घरात येण्यासाठी बऱ्याच गोष्टी करतो, पण मुख्य दरवाजा ही स्वच्छ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता स्वच्छ कसा करायचा? अर्थात रोज आपण मुख्य दरवाजा स्वच्छ करत असतो, उंबरा स्वच्छ करत असतो, पण संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजावरती गणपती बाप्पा असतात बघा. प्रत्येकाच्या मुख्य दरवाजावर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो किंवा प्रतिमा लावलेली असते. त्यांना ही तुम्हाला अगरबत्ती दिवा ओवाळायचा आहे आणि मुख्य दरवाजालाही तुम्हाला अगरबत्ती धूप ओवाळायची आहे आणि तिथेच अगरबत्ती बाजूला लावून द्या. तुम्हाला सांगते, माता लक्ष्मीला सुगंध अतिशय प्रिय असतो, म्हणून तर आपण एवढे अगरबत्ती धूप वगैरे लावतो. माता लक्ष्मीला मोगऱ्याचा सुगंध प्रिय असतो. मोगऱ्याची अगरबत्ती नसेल तर दुसरी कोणती अगरबत्ती लावायची आणि पूर्ण दारं खिडक्या उघडे ठेवायचे, हे सर्वात महत्त्वाचं. नंतर आपल्या दरवाजासमोर कुठल्याही चपला राहणार नाही याची काळजी घ्या. जिथे चप्पल असते, जिथे दरिद्री असते, तिथे माता लक्ष्मी कधीही जात नाही, तिकडे माता लक्ष्मी येतच नाही. हा एक फरक असतो. म्हणून घराबाहेर चपलांचा ढिगारा असतो आणि घरात सेवा चालू असते, अशा वेळेस कधीच तुमची केलेली सेवा फलित जाणार नाही आणि कुठलंच चांगलं काम होणार नाही. बघा, आता आपण जेव्हा चपला किंवा चपलाचं रॅक असेल तिथे ठेवा, तिथे त्यात ठेवा चपलांच्या रॅकमध्ये किंवा साईडला ठेवा. मुख्य दरवाजासमोर कधीच चपला ठेवायच्या नसतात. तुमच्या चपला कोणाला दिसता पण कामा नये. समजा तुमच्याकडे शू रॅक असेल तर अतिशय उत्तम, किंवा बरेच ऑप्शन असतात. खोका घ्यायचा आणि त्या खोक्यामध्ये सगळ्या चपला टाकून द्यायच्या आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, कोणालाही काही दिसणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. विचार केला तर बऱ्याच गोष्टी होतात. लगेच मी तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही शू रॅकच आणा आणि त्यात चपला ठेवा आणि या गोष्टी करा, नाही, पण ऑप्शन आहेत. मात्र या गोष्टी केल्याने दरिद्री मात्र तुमच्या घरात येणार नाही, हे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला चपल्या संध्याकाळच्या वेळेस आणि तशा पण चपला दारासमोर ठेवायच्या नाही आहे. आता याचबरोबर अजून एक, देवपूजा झाली की तुम्ही दिवाबत्ती वगैरे झाली की श्रीसुक्त असेल काय जे तुमच्या सेवा झाल्या त्या करता आणि त्याचबरोबर येऊन तुम्ही लगेच TV लावून देता. सिरियल पण आपल्या सुरू होऊन जातात. 7 वाजले की तुमचे सिरियल पण सुरू होऊन जातात. काय असतं ना, मी तुम्हाला सांगते, हा जो काळ असतो याच्यात तुम्ही तारक मंत्र, माता लक्ष्मीची सेवा, भगवान विष्णूची सेवा टीव्हीवर लावून द्या, काही प्रॉब्लेम होत नाही. 1 तास घरच्यांना सांगून द्यायचं की मी हे 1 तास देवाचंच लावणार आहे, कारण आपल्याला माहीत आहे सिरियल्समध्ये पण भरपूरदा निगेटिव्हच असतं, चुकीच्या गोष्टी आपल्या कानावर पडतात आणि त्याच्यामुळे आपल्या मनावर बऱ्यापैकी परिणाम होतो. म्हणून या एका तासात कुठल्याही प्रकारचं TV जरी लावला तरी देवाचंच भक्तिगीते असतात त्या लावायच्या, हनुमान चालीसा, कालभैरव अष्टक असो, या सेवा तुम्हाला करायची इच्छा आहे पण तुम्हाला जर वाचता येत नाही किंवा वाचायला अडचण होते तेव्हा तुम्ही टीव्हीवर लावून द्या, ऐकून ऐकून तुमचं पाठ होऊन जाईल, तुम्ही पण व्यवस्थित वाचायला लागाल आणि मग तुम्ही पण तुमच्या पद्धतीने सेवा करू शकाल. तर हे एक महत्त्वाचं आहे. आता 6:30 ते 7:30च्या दरम्यान फोनवर सुद्धा गॉसिपिंग करणं बंद करा. कोणाचाही फोन येऊ, इमर्जन्सी फोन असेल तर अर्थात तुम्हाला उचलायचा आहे, मी असं नाही म्हणणार की फोन उचलूच नका, पण कोणाबद्दल वाईट बोलणं फोनवर हे बरोबर नाही. त्यावेळेस तुमच्या घरात माता लक्ष्मीचा आगमनाचा काळ असतो आणि त्यावेळेस जर तुम्ही कोणाबद्दल वाईट साईड बोलत असाल तर काय फायदा आहे सांगा. कोणाबद्दल वाईट विचार तुम्ही केला तर त्या खड्ड्यात स्वामी तुम्हाला पाडणारच. तुमच्याबद्दल कोणी काही वाईट विचार केला तर त्यालाही स्वामी पाडणारच. पण आपण आपलं चांगलं ठेवायचं. फोनवर बोलणं, TV बघणं या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे. आता प्रत्येक घरात तुम्ही बघत असाल संध्याकाळच्या वेळी ना उंबराजवळ दिवा म्हणजे उंबरा जे आपला घराचा उंबरा असतो तिथे दिवा लावतात, धूप लावतात, आमच्या पण घरात लावतात. तर या दिव्याबद्दल मी नक्की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, नाही तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, पण मी नक्की सांगेल. आता फक्त तुम्हाला या गोष्टी आवर्जून पाळायच्या आहेत की कुठल्याही प्रकारची घरात कटकट होणार नाही, घरात काही भांडणं होणार नाही, ते लहान मुलींचे असो किंवा आपल्यासारख्यांचे असो, घरात भांडणं होणार नाही अशा गोष्टी करू नका.
आणि माता लक्ष्मी याने काय होतं की माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरात येणार नाही. हे बघा, माता लक्ष्मीने आपल्या घरात यावं आणि करोडो रुपये आपल्याला देऊन जावे असं नाही. आपलं जे काही घर आहे, जो काही संसार आहे तो गोकुळासारखा व्हावा, खूप चांगल्या गोष्टी आपल्या घरात घडाव्या आणि भलेही पैसे कमी पण माझ्या घरातले जे लोकं आहे ते आनंदी, सुखी व समाधानी राहावे, हीच आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. आपण खूप समाधानी राहायला पाहिजे, महाराजांची सेवा करायला हवी आणि माता लक्ष्मी आपल्याकडे जेवढी आहे तेवढीच तिने राहावं आणि वाढली तर अतिशय उत्तम, पण ती कमी नको व्हायला, हे महत्त्वाचं आहे. आणि ती कमी कधी होईल जर तुम्ही या गोष्टी पाळल्या नाही आणि या गोष्टी जर तुमच्या घडतच राहिल्या तर ती कमी होईल. तर अशा पद्धतीने या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मंडळी. मी प्रार्थना करेल की महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. आणि जर आजची जर माहिती व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.